जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत 16 जानेवारी 2019चे बेंगलोर येथील कांद्याचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. आवक आहे 20,113 पिशव्यांची व 140 ट्रक शिल्लक आहेत. पाहूया सविस्तर बाजारभाव. महाराष्ट्रामधील 80 ट्रकची कांद्याची नवीन कांद्याची आवक झाली. बाजारभाव आहेत 1000 ते 1100 रुपये, त्या खालोखाल 800 ते 900 रुपये, मीडियम साईज 700 ते 800 रुपये, त्या खालोखाल 600 ते 700 रुपये, गोल्टा 500 ते 600 रुपये, गोल्टी 400 ते 500 रुपये, सरासरी बाजारभाव 200 ते 700 रुपये. लोकल जुन्या कांद्याची नवीन कांद्याची आवक 40 ट्रक झाली, त्याला बाजारभाव 700 ते 800 रुपये, त्या खालोखाल 600 ते 700 रुपये, मीडियम साईज 500 ते 600, गोल्टा 400 ते 450, गोल्टी 200 ते 300, सरासरी बाजारभाव 500 ते 600 रुपये. जुन्या कांद्याची 20 ट्रक आवक झाली, त्याला बाजारभाव 100 ते 500 रुपये याप्रमाणे मिळाले. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी रोजच्या रोज आपली बाजार समिती या चॅनलवर पाहत जा. आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून दररोजचे बाजारभाव मिळवा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.